नमस्कार मित्रांनो, बघा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज आपण टाटा मोटर्स शेअर्समध्ये बघा आज कोणाची किती हिस्सेदारी हे पाहणार आहोत. बघा आता शेअर्समध्ये मोस्टली तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्ही काय बघितलं पाहिजे, तर त्याच्यामध्ये बघा तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या फंडामेंटल्स बघितले पाहिजे. फंडामेंटल्समध्ये काय असतं तर PE ratio असतो, सेक्टर PE असतो, त्याच्यानंतर ROE असतो, रिटर्न ऑफ इक्विटी, त्याच्यानंतर बघा P/B ratio असतो. असे विविध फंडामेंटलमध्ये गोष्टी असतात ज्या तुम्हाला पाहावं लागतात. त्याच्यानंतर एक 2-3 इंडिकेटर्स बघावं लागतात तुम्हाला, RSI, त्याच्यानंतर बघा ADX indicator आणि VWAP indicators, की लॉंग टर्ममध्ये तुम्ही डिलिव्हरीमध्ये शेअर्स टाकत असाल तर या गोष्टी बघणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा चला आज विषय खूप महत्त्वाचा आहे की बाबा आज टाटा मोटर्स शेअर्सची प्राईस आहे 663 रुपये. तर टाटा मोटर्स शेअर्समध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की टाटा मोटर्समध्ये सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट कोणाची आहे, त्याच्यानंतर 2 नंबरला कोणाची आहे आणि 3 नंबरला कोणाची आहे. बघा टाटा मोटर्स हा लार्ज कॅप मधला शेअर्स आहे. मोस्टली तर शेअर मार्केटमध्ये 3 प्रकारच्या कंपन्या असतात, एक असतात लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅपमधील. बघा तर लार्ज कॅपमधला शेअर्स आहे. तर याच्याविषयी बघा आपण जाणून घेणार आहोत की बघा आता एक विचार जर केला तर याच्यामध्ये सगळ्यात शेवटी 3 नंबरला इन्व्हेस्टमेंट आहे LICची. बघा LICची इन्व्हेस्टमेंट जवळपास 3%च्या प्रमाणात LICनं काय केलेलं आहे की मार्केट कॅपिटलायझेशननुसार 3% इन्व्हेस्टमेंट ही LICची आहे टाटा मोटर्समध्ये. त्याच्यानंतर बघा म्युच्युअल फंडने इन्व्हेस्टमेंट केलेली, तर म्युच्युअल फंडची मोस्टली इन्व्हेस्टमेंट किती आहे तर 17% यामध्ये म्युच्युअल फंडची इन्व्हेस्टमेंट आहे. त्याच्यानंतर बघा आता सगळ्यात महत्त्वाची इन्व्हेस्टमेंट कोणाची, तर चला आपण थोडंसं स्क्रीनवर समजून घेऊया की याच्यामध्ये सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट कोणाची.
तर बघा तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की टाटा मोटर्समध्ये सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट कोणाची आहे. तर आता बघा टाटा मोटर्समध्ये सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट जी आहे ती Tata Sons Private Limited कंपनीची आहे. आता विविध स्रोतानुसार त्याच्याजवळ सुमारे 42.21 ते 45.94 इतकी अबाधित हिस्सेदारी आहे बघा म्हणजे टाटा मोटर्समध्ये. त्याच्यानंतर बघा एकीकडे एक विचार जर केला तर MarketScreener सारख्या प्लॅटफॉर्मवर 42.21% ही आकडेवारी सर्वसाधारण शेअर्सची रचना दर्शवते. तर दुसऱ्या काही काळानुसार किंवा वेतना आकडेवारी बदलते आणि काही स्रोतानुसार बघा 45.94% अशी नमूद केलेली असेही. तर बघा सगळ्यात जास्त कुणाची इन्व्हेस्टमेंट आहे तर टाटा सन्स ची इन्व्हेस्टमेंट आहे. त्याच्यानंतर 2 नंबरला म्युच्युअल फंडची आहे आणि 3 नंबरला एक विचार जर केला तर याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आहे. आता याच्यात तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करत असताना मी टाटा मोटर्सचं सगळं फंडामेंटल, त्याच्यानंतर टाटा मोटर्सच्या जेवढ्या पण न्यूज आहे ते तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.